नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा प्रॉपर्टी इन रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये खास करून लांजा तालुका असेल, चिपळूण तालुका असेल, राजापूर तालुका असेल किंवा लांजा तालुका असेल किंवा संगमेश्वर तालुका असेल, या तालुक्यांमध्ये जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते. तर मंडळी, जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांना विनंती आहे की कृपया करून हा चॅनल माझा सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आज आपण या ठिकाणी अडतीस गुंठेची जागा, भातशेतीची जागा आहे, त्या जागेसंबंधी या ठिकाणी आपण माहिती घेणार आहोत. तर नक्कीच मंडळी, हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची अधिकाधिक माहिती मिळू शकते. तर मंडळी, ही जागा आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही भातशेतीची जागा आहे. टोटली अडतीस गुंठेचा हा प्लॉट आहे. सातबाऱ्याला फक्त दोनच नाव आहेत आणि वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्येच आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही कुठेही या जागेमध्ये बोरवेल खोदा, तुम्हाला पाणी मिळू शकतं. हमखास या ठिकाणी पाणी मिळणार आहे तुम्हाला बोरवेलला. तसेच वाडी वस्ती आहे आजूबाजूला, त्याच्यामुळं तुम्हाला या ठिकाणी आपल्या फॅमिलीसोबत राहण्यासाठी योग्य अशी उत्तम अशी जागा आहे आणि सुपीक भात शेतीची जागा आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जागा आहे शेतीची आहे. तसेच डांबरी रोडला फ्रंटेज असलेली ही जागा आहे. जवळजवळ सव्वाशे फुटाचा रोड फ्रंटेज असलेली ही जागा आहे. सपाट जागा आहे, मैदानी जागा आहे, अप्रतिम जागा आहे. या ठिकाणी तुमच्या स्वप्नातील आणि तुमच्या बजेटमध्ये फार्म हाऊस या ठिकाणी तुम्ही बांधू शकता. अगदी लो बजेटमध्ये ही जागा आम्ही विकतो आहे. रिझनेबल रेटमध्ये या ठिकाणी ही जागा तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच मंडळी, जास्तीत जास्त वेळ न घालवता या जागेला भेट द्या. ही जागा शेतीची आहे. तुमच्याकडं शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. या ठिकाणी शेतकरी दाखलासुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी कमीत कमी रेटमध्ये म्हणजे तीस हजार रुपयामध्ये या ठिकाणी तुम्ही शेतकरी दाखला मिळवून घेऊ शकता. राजस्थानी शेतकरी दाखला असेल, एम पीचा, मध्य प्रदेशचा शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी तीस हजार रुपयामध्ये मिळणार आहे. तसेच ही जागा तुम्ही व्हिजिट करा, जागेची पूर्ण माहिती घ्या. वर्ग एकचा सातबारा आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे, कोणतीही अडचण नाही आहे. क्लिअर टायटल असलेली ही जागा आहे. तसेच आपल्या ह्या जागेपासून जे रेल्वे स्टेशन आहे ते तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर रेल रेल्वे स्टेशन आहे. तसेच गाववस्ती, लोकवस्ती जी आहे ती मराठा समाजाची लोकवस्ती आहे. अशा प्रकारची जागा मुंबई गोवा हायवेपासून फक्त मोजून सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई आणि पुण्यापासून या तु या जागेपर्यंत तुम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करताय तर तुम्हाला या ठिकाणी पाच ते सहा तास लागू शकतात. तसेच ही जागा तुम्ही तुम्हाला बघायची असेल तर तुम्हाला एक ते दोन दिवस आधी कॉल करून यावं लागेल. तसेच माझा स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा. या जागेची अधिकाधिक माहिती मिळवा आणि क्लिअर टायटल असलेली ही शेत जमीन आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी नऊ लाख रुपयामध्ये अगदी रिजनेबल रेटमध्ये स्वस्त बजेटमध्ये ही जागा तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. तर नक्कीच मंडळी वेळ घालवू नका. स्वस्त बजेटची जागा तुम्ही शोधत असाल आणि तुमच्या स्वप्नातील तुमच्या बजेटमध्ये जागा तुम्हाला हवी असेल तर आजचा हा प्लॉट नक्कीच तुमच्यासाठी आहे. प्लेन सपाट मैदानी प्लॉट आहे, वाडी वस्तीमध्ये आहे, लाईट कनेक्शन आहे, रोड कनेक्शन आहे. अशा प्रकारची जागा नक्कीच तुम्हाला या ठिकाणी आवडू शकते. तर वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. तसेच माझे तुम्हाला हे जागेसंबंधी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. पुन्हा भेटूया अशाच जागेंच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.